नमस्कार मित्रांनो, ही माझा एकदम जीवाचा जीवलग मित्र. आज मी त्याला भोसरीहून बोलवलेला आहे. तर त्याला बोलवण्यासाठी 10-12 दिवसापासून मी त्याची वाट बघतोय. तर आता आज तो आलेला आहे आणि खरंच खूप कलाकार आहे. बघा, अक्षर पण किती ते छान काढतोय. आम्ही एकदम लहानपणी एकदम असे एकामेकाशिवाय राहत नव्हतो, एवढे आमची दोस्ती. तर बोला आता त्यांच्यासोबत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया, काय म्हणतात काय नाही.
नमस्कार, नमस्कार. नमस्कार. हे अश्रू शिवाजी हिंगाडे माझे लहानपणीचे मित्र आहेत आणि मी एक आर्टिस्ट आहे. मी ढोलकी वादक आहे, प्लस हे पेंटिंग बी करतो. आता त्याचं माझ्यावर खूप प्रेम आहे. आम्ही लहानपणापासून एकत्र राहिलो आणि त्यांनी मला लई दिवसापासून फोन लावत होता की येऊन बुवा ते पेंटिंगचा बोर्ड तेवढा करायचा आहे. तर म्हणलं चला, मित्राला भेटता येईल आणि त्या निमित्ताने मी आलोय, पेंटिंग करतोय. बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि त्याला लाईक करा, फॉलो करा. वेगवेगळे असे व्हिडिओ टाकायचे त्याला खूप छंद आहे. धन्यवाद.
तर जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे माझ्या मित्राचं. मग कसं काय चाललंय मग लखन, काय? माझं पण निवांत आहे बाबा.
अथर्व गेला नाही का शाळेत?
ठीक आहे, नाही गेला आज, सुट्टी म्हणतोय. गप रे, कुत्र्याला नको ना धरू लका, काय ते चावन लका. काय करावं बाई, पोरं ऐकतच नाही तर. होय लखन, पोरं ऐकतच नाही तर. अरे गप. लय दिवसांनी मित्र भेट, काय म्हणतात की तसं झालंय बघ आता. तुमच्या नाटकात काय असतं रे ते? लय लय दिवसांनी मित्र भेटला बाबा. नमस्कार मित्र, नमस्कार. काय चाललंय, काय चाललंय?
<laughs>
अक्षर लयच भारी रे लखन. थोडी पट्टी असाय पाहिजे होती, नाही का? हे जरा थोडं वर असं झालं ना, नाही का ती डिझाईनच तशी? <laughs> <laughs>
सूचनेचे बोर्ड असतात ना, लोक ते हेडफोनमध्ये लिहितात.
हा हा.
तुझ्याकडे एक बोर्ड आहे,
हा हा.
डायरेक्ट लिहितात असं असं नाही का, पेन.
हो हो. हा.
आपण तरी देवनागरी लिपीमध्ये त्याला.
देवनागरी लिपी. हो का?
असं कसं आता माझं तिकडे गावाकडे रियाज झाला नाही का, त्यामुळं गाव
हा. आता कार्यक्रम हे कुठं असतंय काय?
कार्यक्रम करतो.
होम मिनिस्टरचा? वा वा वा, एकदम छान.
परळीकर.
माझा मित्र खूप ढोलकी एकदम चांगल्या प्रकारे वाजवतो आणि
नाही ना, त्याची एक झलक दाखवू ना आपण प्रेक्षकांना.
जाऊ ना.
100% झलक आहे.
आणि सुरेखा कोण रे त्यांच्या, सुरेखा पुणेकर यांच्या लावणीमध्ये पण त्यांनी ढोलकी वाजवली. मला तर खूप अभिमान आहे बाबा की माझा मित्र एवढा मोठा कलाकार झालेला आहे. तो असा मला भेटला ना, असं वाटतं एकदम मन माझं एकदम गहिवरून येतं. खरंच सगळ्यांनाच असा मित्र पाहिजे. आता त्याची जर
नाही, मैत्री कसं आहे माहिती आहे का, आपली जी मैत्री आहे निस्वार्थ मैत्री आहे किंवा त्यात आपला कुठला स्वार्थ नाही.
हम्म,
माझा मित्र हा गावाकडून आल्यापासून खूप मेहनतीने त्यांनी डेव्हलप केलं आहे सगळं.
हम्म.
जागेला खूप म्हणजे नाही का, अगोदर कोणच नव्हतं, पण त्यांनी सगळी लोक जमा करून त्याच्या बोलण्याच्या स्वभावाने निर्व्यसनी आहे तो मित्र माझा. बोलायला म्हणजे कोणासंग किरकिर नाही, कटकट नाही, भांडण नाही आणि चांगला स्वभाव असले, माळकरी आहे. आध्यात्मिक घराणं असल्यामुळं पहिल्यापासूनच कीर्तन प्रवचन त्यांच्या घरात होतं, त्याच्यामुळं त्यांनी सगळं केलं आहे. आणि आम्हाला आनंद वाटतो की आमच्या म्हणजे सानिध्यात असलेला मित्र आज त्याचा हा मोठा तुम्ही बंगला बघू शकता. तेवढं लावेल तो एकवीरा आई म्हणून खूप छान आणि डेव्हलप केलं. अगोदर इथं कोण सुद्धा नव्हतं.
आता कसं आहे, माझ्या मित्राला आता जरा थोडीच हालाकीची परिस्थिती चालू आहे त्याची. लवकरात लवकर मी त्याला एक गुंठा जागा घेऊन देणार आहे.
नाही नाही, भरपूर दिवसापासून त्याची इच्छा आहे. तुम्ही बघितलं असेल की जागे जागे लोकांची किती भांडणं आहेत, पण हा माझा मित्र त्याचं नेहमी असतं की बाबा तू मला आल्यापासून चांगलं मार्गदर्शन केलंय, बाबा तुझ्यामुळं माझं चांगलं झालंय. पण कसं आहे असतं, प्रत्येकाची मेहनत आहे त्यामागं. मी कोण चांगलं करणार किंवा काय, त्याने मी जसं सांगितलं तसं ऐकलं त्याने, बाबा एका जागेवर थांबणे किंवा एका जागेवर राहणे, आणि एका जागेवर राहिल्यामुळं त्याला बाबा नाही का पळापळी नको, सारखं गावाकडे जाणे येणे त्यांनी खर्च होतो. मग त्याने ऐकलं माझ्या, एका जागेवर थांबला आणि सगळं अख्खं डेव्हलप तुम्ही बघू शकता परतच्या व्हिडिओमध्ये की त्यांनी किती भरपूर प्लॉटिंग म्हणजे नाही का लोकांना कन्व्हिन्स करून किंवा लोकांना घरं झाली बुवा, हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की माणसाला ज्या गरजा आहेत, अन्न, वस्त्र आणि निवारा, तर ही निवाऱ्याची एक महत्त्वाची बाब आहे.
हा,
आणि तो म्हणजे नाही का, पैसे असले नसले तरी बुवा करा डाऊन पेमेंट थोडं आणि आपण करू, अशा पद्धतीने त्यांनी भरपूर भरपूर लोकांना म्हणजे आज
इथं गावच बसलंय नाही का असं.
हा, गावात बसले, लाईटची व्यवस्था हे ते काही नसताना त्यांनी सुरुवातीला सौर पॅनल अशा पद्धतीने लाईटचं जुगाड केलं. पहिल्यापासून म्हणजे जुगाड मित्र आहे माझा ते.
<laughs>
आणि एक जुनी आठवण सांगायची म्हणलं तर जुगाड म्हणण्यापेक्षा आम्ही शाळेत होतो पाचवीला काहीतरी, आणि आमचे शेलार सर म्हणून होते आणि आम्हाला ते इंग्लिशला टीचर होते. सुरुवातीला पाचवीपासूनच इंग्लिश असायचं, अगोदर इंग्लिश नसायचं. तर आमचं संत कैकाडे महाराज विद्यालय दांडेगाव इथे शाळा होती ना, आम्ही दोघं जण पाचवीला एका वर्गात होतो सोनेगावला.
सोनेगाव. सोनेगावला.
आणि शिक्षक त्यांचं शिकवत होते, आपलं त्यांचं चाललं होतं आणि आमच्या दोघांचं काहीतरी वेगळंच चाललं होतं. ते शिक्षक खूप चाणक्ष होते, त्यांचे लक्ष आमच्याकडे गेलं.
<laughs>
आम्हा दोघाला उठवलं, म्हणजे नमुने उठा तुम्ही दोघं जण, काय चाललंय तुमचं? मी इकडे शिकवतोय आणि तुमचं काय चाललंय? मग आम्हा दोघाला उठवल्यावर म्हणले, ह्याकडे तू काय करतो? मला मी संशोधन लावतोय, तुमच्या डब्यात कुठली भाजी ती ओळख. तर असे काय म्हणजे भरपूर मजेशीर किस्से. आम्हा दोघाला बी चांगला प्रसाद दिला मग सरांनी.
पण आता सर पण खूप मयाळ आहेत आमचे शेलार सर, अनेक पण आम्हाला ओळखतात. आणि
पहिले पहिले आमच्या शाळेचं ब्रीदवाक्यच होतं, शिस्त आणि शिक्षण.
हम्म, हम्म.
आता शिस्त राहिली नाही आणि शिक्षण राहिलं नाही. तेव्हा आम्ही म्हणजे आमच्या काळामध्ये शिक्षकांचा रिस्पेक्ट करायचो.
<laughs>
आता तसं दिसत नाही. हल्ली पिढी जी आहे ती शिक्षक आले तरी शिक्षकाला तंबाखू मागून खाणार आहे.
हा, बरोबर.
त्या काळात आम्ही शिक्षक दिसले तरी आम्ही अगदी क्रिकेट खेळत असो काय असो पळून जायचो, सर आले तिकडून.
हा.
पण आताची पिढी तशी नाही, शिक्षकाला तंबाखू मागायची प्रथा नवीन झाली आता. त्यामुळे काय म्हणजे नाही, शिक्षण बी तसं असायला पाहिजे नाही का, की भीतीचं नसतं की समजा एकमेकाला समजून घेऊन पद्धती खूप चांगली आहे आताची शिक्षणाची, म्हणजे मला नावं ठेवायचं नाही, पण जो रिस्पेक्ट पाहिजे तो पाहायला मिळत नाही पहिलेसारखा.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे थोडीशी खंत वाटते, कारण जर रिस्पेक्ट नसेल शिक्षकाविषयी तर आपल्याला ते जे मिळणारं गुरुकुल ज्ञान आहे ते मिळत नाही.
हम्म,
आणि तरुण पिढी आता मॉडर्न झाली खूप, काय बोलणार त्याच्यावर.
हम्म. खरंच खरंच.
आता मध्ये शेलार सरांकडे गेलो होतो मी.
बरं, काय म्हणतो?
गेल्या गेल्याच मला असं एकदम असं मिठीत घेतलं सरांनी.
वा वा, क्या बात आहे.
त्यांना इतका आनंद झाला की खरंच.
मला बी जायची म्हटलं, आपण जाऊ एक बार.
एक बार जाऊच.
कारण माझं जाणं होतं पण भेटच होत नाही.
लवकर सोडलंच नाही मला सरांनी. फार जेवण जेवण करूनच परत इकडे मी पुण्याला आलो.
वा वा, कुठे येतात सर, कुठे येतात?
आता याला इथं कर्जतला इथं.
होय.
कर्जतला त्यांनी तिथंच घर बांधलंय, तिथंच त्यांनी जागा बिगा तिथंच आहे त्यांची.
वा वा. कर्जतमध्ये का प्रॉपर?
हम्म.
म्हणजे आपलं जामखेडपासलं कर्जत ना?
हम्म. तर मला सगळ्यात शिक्षक मला शेलार सरच आवडायचे. सगळ्यात सगळेच चांगले होते, पण त्यातले त्यात सगळ्यात शेलार सर, त्यांचं एकदम बोलण्याची शैली ही एकदम मला खूप आवडायची त्यांची.
माझगाव. नाही, शिकण्याची पद्धतच वेगळी होती तेव्हाची.
हा, शिकण्याची पद्धत पण वेगळीच होती.
आणि कुठलाही डोक्यात राग नाही, काय नाही, द्वेष नाही.
हा, नाही.
सगळे विद्यार्थी एक समान. आणि विद्यार्थ्यांना नाही का म्हणजे आपुलकीने चौकशी करण्यात येते, बाबा तू 2 दिवस गैरहजर होता, मग आजारी होता का, का आला नाही शाळेत, नाही का, म्हणजे अशी चौकशी असायची.
हा. हम्म.
आपुलकीने विचारपूस असायची.
हम्म. पवार सर बी लय होते बरं का. <laughs> पवार Sir PT.
पवार PT. PT आणि दुसरे कोण होतं?
तादगे सर होते.
नाही नाही, दुसरे पवार होते ना.
काय
पवार.
यांचं काय होतं रे पवारचं, या सरांचं पवार काय येल काहीतरीच ना, DD होते ना, DD.
हा.
DD Pawar आणि हे आपले PTचे पवार सर, त्यांचा एवढा दबदबा होता ना, प्रार्थनाला जर उभं राहिलं ना, इन शर्ट नसेल किंवा गणवेश नसेल,
सटकावलं.
<laughs> आम्ही तर थरथर थर कापायचो. <laughs> आणि चुकायचं बघायचं बरं का, पोरांच्या मध्ये लपायचं, पण सर बरोबर ओळखून काढायचे कोणाच्या कोणी इन शर्ट केलेलं आहे, <laughs> कुणाला हे नाही तर म्हणजे, गणवेश नाही, त्यांना बरोबर निवडून काढायचे. गावाकडे कधी गेलतो मग काय?
गावाकडं आता जाणार ना 28 29, आपलं 28 29ला होतं सॉरी.
होम मिनिस्टर कार्यक्रम आण ना आपल्या इकडे एकदा.
तसं नाही म्हणते ते आयोजन.
का बरं?
आयोजन करावं लागतं त्याला.
मग आयोजन करा ना, काय काय खर्च लागतो का त्याला?
मग साऊंड सिस्टम बरोबर आहे.
हां. मग साऊंड सिस्टीम तर आहे आपल्याकडं.
तसलं नाही.
हां.
त्याला टू व्हीलर बक्षीस असते, 7-8 पैठणी असते.
मग ते कोण देतं?
टू व्हीलर, फ्रीज वगैरे जे आयोजक असतात ते.
म्हणजे आपणच द्यायचं का?
नाही नाही, आयोजक म्हणजे जे असतात समजा राजकारणी मंडळी.
हा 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 बरोबर बरोबर.
ते देतात. ज्यांना आता इलेक्शनला उभं राहायचं, त्यातून प्रचार बी होतो, महिला एकत्र येतात. वेगळा विषय आहे तो. पुढं काय घेऊ पैसे पडतात.
असं आहे का? पैसे जाते ना की आतमध्ये डायरेक्ट जवळच घ्यायचे, मग तर ताटकाळ आहे तो.
जमीन गट, गट नंबर.
गट नंबर 582/5. पहिलं काहीतरी होतं का इथं?
काहीच नव्हतं बिलकुल.
पण आपण मी खूप असं इमानदारीने काम केलं बरं प्लॉटिंग.
त्याच्यामुळे
एकाही माणसाचा प्रॉब्लेम आला नाही की बाबा तुम्ही माझं काम चुकवलं किंवा तुम्ही माझं पैसे घेतलं, तुम्ही मला जागा दिली नाही, अशी एकही कंप्लेंट आलेली नाही.
त्याच्यामुळे तर आज
जवळजवळ इथं 200 ते 300 आता घरं झालेली इथं. सगळ्यांनी आपल्याकडूनच प्लॉट घेतलेला आहे. हे कसं आहे माहिती आहे का?
तो विश्वास निर्माण करणं गरजेचं आहे. काम कुठलं बी असू दे, प्रामाणिकपणे काम केलं ना तर त्या कामात यश 100% येतं.
नाही नाही, पहिलं कसं होतं माहिती आहे का, आम्ही ज्यावेळेस पुण्याला आलो होतो त्यावेळेस खूप हालाकीची परिस्थिती होती आणि भाडं पण भरणं म्हणजे मुश्किल होतं. तर सतत 3-4 3-4 महिन्याचं भाडं आहेच अंगावर. मग त्या वेळेला <laughs> काकूच भोसरीला फुगेच्या चाळीत राहायला होत होतं.
का होतं? का होतं?
तर सतत 3-4 3-4 महिन्याचं भाडं थकतच होतं. आणि त्यावेळेस असं वाटायचं की बाबा आपण कुठंतरी फुटपाथवर राहावा,
पण भाडं नको.
पण हे भाडं नको, कारण भाडंच भरणं होत नाही होतं. 100 रुपये हजेरी होती त्यावेळेस. काय करायचं? तर हे ध्यानात ठेवून
आणि आमच्या मित्रांनी मिस्त्रीचं काम कर, कुठं काम कर, काम कर.
काय बी काम केलं मग घराचं स्वप्न काय असतं आणि माणूस घरासाठी किती झटतो ह्याची खूप मला जाणीव असल्यामुळं मी एकाही माणसाचं पैसे असं वाया जाऊ देत नाही. आपल्यापासून त्यांना फायदाच झाला पाहिजे आणि त्यांचं घर झालं पाहिजे. आता माझं घर पण झालं, मला खूप चांगलं घर बांधलंय, सगळं काही व्यवस्थित झालंय. तर हे कसं आहे, सगळ्या लोकांचा आशीर्वाद घेऊन घेतलं तरच आपल्याला पुढं जाता येतं. कसं आहे, आधी दुसऱ्याला मोठं करा आणि नंतरच आपण मोठं होईल.
खरं खरं.
असे नियमच आहे.
काकासारखा बिझनेसमॅन सुद्धा आज असं म्हणत असतील की इतरांना पुढे जाण्यास प्रोत्साहन द्या, तर आपण कोण आहे?
हा,
ही विचारसरणी खूप मोठी आहे.
आपण कोण आहे तर? मग तेच विचारसरणी मी फॉलो केली. अशाच पद्धतीने मी काम करत राहिलो. आता कसं मला असं जाहिराती पण लावायची गरज नाही लागत मला की बाबा प्लॉटिंगची.
नाही, गरज नाही. माउथ पब्लिसिटी सगळ्यात मोठी असते. आता जी तुझ्याकडून जागा घेणार मंडळी आहे, तीच लोकांना सांगते की नाही का,
आणि हा, तीच लोकांना सांगतात बाबा की तुम्ही हे तिथून जागा घ्या.
मीच कस्टमर किती दिले तुला, तुला आठवत असेल, मीच कस्टमर किती दिले, तो माझा मित्र आहे.
हा.
म्हणजे असं माउथ पब्लिसिटी जी असते ना, तीच खूप मोठी असते.
हम्म, हम्म,
लोक जाहिरातीपेक्षा जे तोंडाने एकामेकाला सांगितलं असतं का नाही, एक विश्वास निर्माण होतो की बाबा ह्या माणसाला ह्या माणसाची गॅरंटी आहे, नाही का, असा विषय असतो.
हम्म. हो, बरोबर आहे.
त्यामुळं आणि कोणाची फसवणूक हे आपलं कधी थिंक नाही, आपल्या डोक्यात विचार नाहीत ना ते, त्याच्यामुळे विषय येत नाही.
कसं आहे नाही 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 नाही, विशेष नाही. फसवणूक तर झालीच नाही पाहिजे, उलट आपल्याकडून काहीतरी फायदा झाला पाहिजे लोकांना.
निश्चित निश्चित.
हा,
आपण फायदा केला लोकांचा तर आपला निश्चित फायदा होतो, हे तितकंच खरं आहे.
फायदा होतो, बरोबर.
कारण हा त्या फायद्याची किंवा तोटाची सुरुवात होती ते आपल्यापासून होती. मग आपण जर एखाद्याचं तोटा होण्याचं चिंतन केलं तर त्याचा होईल का मला माहित नाही, पण स्वतःचा तर नक्कीच तोटा होतो.
हम्म. <laughs> नक्कीच नक्कीच.
कारण त्याचं जे रोपण होतं ते आपल्या शरीरात होतं, बरोबर आहे का ना?
हम्म.
त्या विचाराचे थिंक आपल्यामध्ये तयार होतं, मग त्याच्यामुळे ते दुसऱ्यावर परिणाम होईल करीन का नाही मला माहित नाही, पण त्याची सुरुवात आपल्याकडून होती.
बरोबर आहे. एकदा काय झालं बरं का, मी नवीनच पुण्याला आलो होतो आणि खंडोबा माळावरच बरं का, आणि वंदाला गावाकडून आणलं होतं. मग अथर्वला दुधाचा पुडा लागत होता 2 दिवसाला, त्याला आईचं दूध पिता येत नव्हतं ना. तर गावाकडून आलो न पैसेच नव्हतं ना रुपये बी, आणि त्याला तर बरोबर 150 रुपये लागायचं. आणि मग मी गेलो नाक्यावर कामाला बरं का. नाक्यावर कामाला गेलो आणि पाऊस वरनं येत होता, रिपी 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 झिम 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 झिम. आला वा एक गावाला, म्हणला चला, म्हणला काम आहे. म्हणलं काय काम आहे? चला तुम्हाला काय करायचंय म्हणला. नेलं की म्हशीचे शेण काढायला उकांडा त्यांचा मोठा लट, आणि शेण ताज आणि वाहायला काय झाप दिलेलं. <laughs> काय राव, ते शेण उचलून उचलून आता काम नाही करावं तर पैसे संध्याकाळी उपाशीच मारायचे आपल्याला. त्याच्यामुळं नाही इलाज आणि करावंच लागतं.
शेण उचलायचं काम केलं.
हो, शेण उचलायचं. काय ते शेण झापात भरायचं आणि वरनं पाऊस पडला की ते सगळं रेंदा सगळं शेण सगळं तोंडावर आणि अंगावर पडायचं. अशी परिस्थिती आपली होती.
त्यावेळी ती काम केलं, तसं कष्ट केल्यामुळे आज त्याचा फायदा झाला कुठेतरी प्रामाणिकपणाने.
लय अवघड परिस्थिती आहे. आता काय झालंय, शिक्षणाने बी लोक लयच घाळ झाले. शिक्षणाला एवढा खर्च झालाय ना, खर्च आहे ना काय बापा.
शिक्षणाचं जर म्हणायला गेलं ना, बरं का, माणसाला शिक्षण कितपत पाहिजे त्याचं बी जरा एक थोडीशी लोकांनी एक लेवल काढायला पाहिजे. पैसा भरपूर आहे, बरोबर का नाही?
हम्म.
शिक्षणाने काय तुम्हाला शिक्षणाने एक तर डॉक्टर होता येईल, वकील होता येईल. शिक्षणही चांगलंच आहे, शिक्षणाच्या विरोधात मी नाही बोलणार, पण शिक्षण कितपत असावं, कशाचं असावं, ह्याला बी लिमिटेशन आहे.
हम्म.
आज शिक्षणाच्या नावाखाली खूप उच्चभ्रू पद्धतीची जी मुलं आहेत, मुली आहेत, शिक्षणाच्या जोरावर पुण्याला पाठवले जातात.
हम्म. हम्म.
त्यांना वेगवेगळे व्यसनं लागतात काय, कारण ज्यावेळेस हे उच्च शिक्षितला समजा कॉलेजला वगैरे येतात त्यावेळेस त्यांना वेगवेगळी व्यसनं लागतात.
हम्म. हम्म.
आई वडील तर काय गावाकडे बघणार नसतात की नेमकं आपला मुलगा नेमका काय करतोय, नाही का?
बरोबर आहे ना.
मग इकडे येऊन त्याला फ्रीडम मिळतं, स्वातंत्र्य, कोण विचारायला नाही, कोण काय नाही. मग त्यावेळेस मग मुलांना वेगवेगळे वळणं लागतात, ड्रग्ज घेणे, कुठं नशापान करणे.
बरोबर. हम्म. हा.
आणि आता तर ह्या कलियुगामध्ये जेवढं निर्व्यसनी राहील तेवढं चांगलं आहे, कारण निर्व्यसनी माणूस चटणी भाकरी खाऊन बी त्याचा प्रपंच भागू शकतो, पण व्यसनी असला तर तो काहीच करू शकत नाही आयुष्यात, असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर आहे ना.
आणि शिक्षण करून काय वकील ॲडव्होकेट होते, कोण वकील होते, खासदार होते,
<laughs>
खासदार, सॉरी, खासदार ह्याला व्हायला काही शिक्षण <laughs> एवढं काय कठीण नाही.
आता आपलं शिक्षण काय झालंय? माझं शिक्षण तर काय आहे, दहावीतनं मी शाळेतच गेलो. शिक्षण दहावी पण म्हणता येणार नाही. कसं आहे, श्रीमंत व्हायला, मोठं व्हायला शिक्षणच असावं असं काय नाही.
आई वडिलांचा आशीर्वाद, चांगले कर्म,
आ, चांगले कर्म करीत राहायचं.
मोठ्यांचे आशीर्वाद हे असलं की काय नाही.
हम्म.
आणि सुखी जीवन जगायला काय लागत नाही एवढं, असं काय लई म्हणजे प्रॉपर्टी असल्यावरच माणूस सुखी असतो असं काय नाही.
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं असं माझी कॅप्शन आहे व्हॉट्सअपला आहे त्याला.
हा.
कारण वरून जरी किती जरी जंकी पिंकी गाडी, आमचं कडक कपडे असली तरी तो सुखी असेल असंच नाही. आलिशान किती बेड असला त्याला झोप लागलच असं नाही. बरोबर.
बरोबर आहे.
त्याला गोळ्या बिस्किट घेतल्याशिवाय जेवण होत नाही.
<laughs> जीवन होत नाही.
त्याला काय, त्याला अर्थ नाही ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
हम्म.
जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर आहे.
बरोबर. शिक्षण ज्ञान हे कुठंच वाया जात नाही. आता माझं समजा हे पेंटिंग असतं.